त्यांनी या ठिकाणी 5 एकर जागा उपलब्ध केली. केवळ जागाच उपलब्ध केली नाही, तर या ठिकाणी संपूर्ण बांधकाम, सर्व नियोजन हे चालू केलेलं आहे आणि मला वाटतं अजून 2-3 वर्षात हे संपूर्ण काम पूर्ण होईल. त्यावेळेस खऱ्या अर्थाने स्मारकभूमी पाहण्यासारखे होईल. मी या ठिकाणी या बाईकच्या निमित्तानं अपेक्षा करतो की हे जे समाधी
माझं गायकवाड, अखिल मातंग समाज चळवळ समन्वयक. आज आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकावर नतमस्तक होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मातंग समाज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर आजचं जे वैभव बघितलं, तर या वैभवामध्ये जे संकुल चालू आहे, जे स्मारकाचं काम चाललेलं आहे, या शासनाच्या वतीने जो काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि या निधीतून भलं मोठं काम आज या ठिकाणी दिसत आहे. यामधून मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचावणार आहे. सर्व ग्रामीण भागातील, शहरी भागातील मुलांना या ठिकाणी शैक्षणिक शिक्षणाची सोय उपलब्ध होणार आहे आणि याच निमित्त यामधूनच आमचे ग्रामीण भागातील असतील, शहरी भागातील याचे काम या मातंग समाजातील तरुणांनी करणं गरजेचं आहे. अधिकचं न बोलता आज या ठिकाणी येऊन आम्ही सर्वजण नतमस्तक होऊन आद्यक्रांती गुरुजींना वंदन करतो, प्रणाम करतो. जय हिंद.
वासुंदा क्रांती लहुजी वस्तादच्या या जयंतीनिमित्ताने मी इथं हजर झालो. हा एवढा मोठा परिवार मी बघून का आता मला असं वाटतंय की आपले मुलं कुठंतरी चांगल्या लाईनीला, चांगल्या शिक्षणात जातात. कारण काय, आपल्या समाजासाठी, जे बौद्ध समाजासाठी, मातंग समाजासाठी एवढं मोठा त्यांनी आपल्यासाठी केलं आहे, तर आपण सुद्धा यांना थोडंफार सहभागी करायला पाहिजे, थोडंफार सहकार्य करायला पाहिजे. कारण का आपले पोरं कुठंतरी चालले आहेत, कुठंतरी पाऊल, चांगलं पाऊल टाकायचा प्रयत्न चालू आहे. फक्त त्याला आपण थोडाफार सहभाग केलं, तेवढं भर टाकली, तेवढं पुढे पुढे चालत राहणार. फक्त एवढंच आहे का जेवढे समाज आला आहे, ह्या समाजाने दर टायमाला अशा दर कार्यक्रमाच्या टायमाला लहुजी उस्तादचा, अण्णाभाऊ साठ्यांचा असू दे, एकत्र यायला पाहिजे. एकत्र आलं तर समाजाला दिसणार, नाही आलं तर काही दिसणार नाही. हे दिसलं पाहिजे.
आणि 231व्या लहुजी वस्ताद साळवेंच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. हे लहुजी साळवेंचा जो इतिहास लपून राहिला होता, तो आता भव्य स्वरूपात प्रकट होण्याच्या तयारीत आणि ज्यांनी ज्यांनी याला योगदान दिलं आणि मुख्यमंत्र्यांनी जे शासनाने याच्यात म्हणजे निधी उपलब्ध करून म्हणजे सुविधाला आणि दिला भरीव, त्यामुळे लहुजी वस्ताद साळवेंचा इतिहास कायमस्वरूपी लक्षात लोकांच्या राहील.
धन्यवाद.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तसेच अखिल मातंग समाज सेवा चळवळीचा विश्वस्त. आजच्या 200 क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रातील मातंग समाजाला लहुजी साळवेंच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो. जय लहुजी.